हम्म
चिंबोरी आहे आपली. ही बघा चिंबोरी भेटलेली आहे.
कली सोडला बाहेर रे, अख्खा दिवस येवाचा
काय कोलब्या जा म्हणा यार,
जे पाहिजे सोडू काही याची खालती आहे बघ काय.
काहीतरी हा यार. आम्ही आलतो काही दुसऱ्या कामासाठी, पण यांचा काय झाले मावरा पकडा.
म्हणजे घराशी थांब, ब्लॉग चालू आहे आता.
हे बघा मावऱ्याचा किंग आहे या.
की काय
किंग आहे, क्वीन आहे.
क्वीन क्वीन. आम्ही आलतो छोटी दी यांचे, पण आया आयलो बघायला तर यांना मावरा दिसला तर पकडायला लागले.
चिंबोरी आहे मोठी चिंबोरी आहे.
चिंबोरी आहे का रे?
ये बघ मावरा बघ. मैऱ्या बघ यार. बघ पिल्लटन.
हे बघा रास कोलबी आहे अख्खी हिलते अख्खी कोल कोलबी आहे भाई.
कोलबी नाही आहे. हा.
हे बघा ही अख्खी दिसते ही कोलबी अख्खी फसले म्हणजे पाणी अख्खी फसले ती कोलबी.
ही समोर टाकला आपरला डागरावर. ही कोलबी आहे का रे?
हे आम्ही आता चिंबोरी पकडायची आम्हाला तवाच घर हाय.
ही बघ, ही बघ चिंबोरी. हो मटक्याची खालती आहे.
हा, मटक्याची खाली मटका काय काढतो मग.
थांब थांब थांब, तो मरता आता कसा काय?
थांब थांब थांब. ही थांब, थांब.
ही त्याची बघ चप्पल सरते बघ गौरी.
चप्पल कारला तर त्या कापतोय पाय रे.
परतीला परतीला
हे बघ अख्खी चिपक चिपक जायला चप्पल.
ही बघ चप्पल सरते बघ गौरी.
हे बघ रास कोलबी आहे.
परत घालणार नाही चप्पल,
खालवली मोठी आली.
मी चप्पल परत घालणार नाही.
घे चिंबोरी बघ.
ती या आहे मोठी आहे वाटतं.
मोठे कंचा आहे.
बापा संगत तुझे.
बघ, ही बघ.
ही थांब थांब आयलो.
मोठी आहे.
गाइस देख सकते हो हम आ गए.
ही मराठी पाणी आहे गौराई वेलंगणी.
काय राहिले आपले वेलन कल्याण मावरा गवस्तर वेगळे कामासाठी आलेलं.
वेलंकनी.
आणि बघा सगळी
ही काठी भेटली, काठी भेटली.
काठी नाही थांब.
चप्पलच पाणी दिली माझी.
ही बघ, ही बघ, ही बघ.
थांब थांब थांब, ही थांब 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 थांब.
हे बघा भेटले, थांबा बघू.
ही आतमध्ये गेली.
याने घातली,
थांब थांब थांब. ही बघ, ती बघ, ती बघ. थांब ना लावून.
चिंबोरी आहे बघू भेटते का आता.
अरे तुझ्या बघ बघ.
याने पाणी गेला घाण, पाय कापला वाटत.
हे बघा पायांची वाट लागली चप्पल बिप्पल.
हे बघ कापलाच.
भेटला रे काय? दाखव पाय का पाय बी कापला चप्पल दोघांची आमची पाणी दिली काही दिसत नाही.
ती चप्पलच सरक काही उयस बीएस पेरलो नाही.
एक तरी चिंबोरी धरूनच जाव.
पॅन्ट असं वाटतं काय घातलं ना काय नाही.
आता काही दिसत नाही, समुद्र आहे अख्खा.
बापूस बगर मारीला.
हे बघ सगळे चपला कारले.
वेगळी जागा जबिया.
हे बघ चपलांचा का पाणी पाणी जाते.
कोलबी दाखवा माहिती.
नाही दिवस फक्त थांब, अंडरवेअर वर फिरतय.
कोलबी दाखव रे बंधार पण.
ही बघा कोलबी.
आईची थांब कापला र.
पाय कापाची मस्ती आहे यार. शंकरा
यश आहे.
तुम्हाला सांग ना, मी धरते ना.
डर माहिती.
चला त्याला आता काहीतरी दिसलंय.
माझा बी कापला रा बघ.
बघ चप्पल घालून चालायला लागल.
नको चप्पल घालू मर दादा.
या पण माझा बी कापला.
भिजले चिकट चिकट झाली चप्पल अख्खी यायला.
हा मैरा हात कापला
दाखव.
मला लागला,
दुसऱ्याचा हात कापला बघा. मस्तीन मस्तीन चालू.
त्याच्या.
मला लागला.
चप्पल का अरे भिजून दे, चिप्पा पारलं तर झालं. पाय कापते ना.
कोलब्यांचा खजाना.
धर काय ते दाखव धरून.
आहे दाखव.
फॅन्स वाट बघता नाही
मोठी आहे ही कोल ही.
छोटासा ब्लॉक होईल बी मजा येईल.
थांब थांब मैऱ्या चिंबोरी आहे.
धर धर डायरेक्ट.
हा भेटली.
चिंबोरी भेटलेले आहे.
ते चिंबर नाही तर वेगळा थीर असते तो.
हम्म
चिंबोरी आहे आपली. ही बघा चिंबोरी भेटलेली आहे.
कली सोडून लागले रे. अख्खा दिवस येवाचा.
काय कोलब्या म्हणा
जे पाहिजे सोडू काही दाखवली.
नाही घे आहे आता. ही बघ एक भेटलेली आम्हाला पाच चिंबोऱ्या पकडाच्या.
ही पाहून घे. ही हा हा जिथं बघूनच बाबा तो बाई त्याने मेहनत बघ करून गेले.
आया आया कोलबी कोलबी कोलबी
आता कोलबी पकडून दाखवू. एक चिंबोरी भेटलेली आहे.
थांब, कोलबी काय घेतली
खाऱ्या चिंबोरी आणणार
मग आपल्याच आहे.
मग काय तिच्या आईची गोऱ्या असते.
नाही, अर्धा त्या वेगळ्याच असतात लांब भांगरवाल्या.
ही ही बघ बिनचोत
भाव्या कॉल कर मैऱ्या.
काय
कोलबी बघ कसली आहे. थांब हा, थांब.
शिवा कमी हात जास्त झाला.
ही बघ,
मोठी आहे ती काय? हा अरे कोची कोलबी, ढोशी कोलबी आहे, कोची कोलबी आहे, कोची कोलबी आहे.
कोची बोल मी डोशी बोल.
डायरेक्ट या कर ना डायरेक्ट पल त्याच्या नको कोस
बाबा बाबा
नाही भेटली.
नाही खालती गेली.
त्या
ये डगराचे डगर उचलता मग.
बघा मेहनत बघा दाखवायची आहे म्हणून
त्या मैऱ्या तयार नीट
मेहनत त्याच्यात लांब राहिले. अरे काही दिसेना जरा पायच गेला.
काय गेली रे ही?
मेहनत बघा कवडी घेतला.
तर ती खदर पाणी का दिसणार आहे आता.
हिलबला दिसली.
बुक्का
हे बघ पाय कापला आता बसलाय का. हे बघ समुद्र वेलंकनीचा.
चायनीज बी नाही भेटणार आता.
होगली बसले.
आज बाबा चायनीज बी नाही भेटणार.
अजून पकडा का नाही ना?
मग पकडाचा घरान जेवण.
हा
लोक खालती खड्डा आहे.
आता राहतो मस्ती करतो आम्ही आता. परशीला समुद्राच्या खवल बाबा बाबा नको मी पर.
बाबा पडल्या टाकला कुठं आणखी.
हे बघा अजून गवस त्यांना मावरा गाईस डगराला नक्की आया.
नाही ह्यो समुद्र आम्ही दिसत नाही.
पाहुणे तुझा मोबाईल काय
ह्यो अख्खा समुद्र
दे रे इकडे ते दोन मिनिटं मोबाईल. हाय गाईज,
आहे. काही एक चिंबोरी पकडून दाखवले. आता बोलतो कोलबी पकडल्याशिवाय घराने जाणार. बघू भेटते का. हा न पक्के कोलबी बारक्यान.
हाय गाईज. अरे कोलब्या जामा नाही माहिती आहे का?
लाईव्ह आली का?
हा लागला या कोलब्या बघ. ठीक आहे.
हे बघा, आणि खाजऱ्यांची पिल्ला बी येणार.
ही कणाची आहे
खाजऱ्यांची पिल्ला आणि बारकी ती कोणाची. भेटला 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 शेख मास
काय आहे? याची खालती आहे बघ काय.
काहीतरी हा यार.
डाकू आहे काय, काठी पाहिजे.
ते बघ तिकडे बी शोध चालू आहे.
नाही चप्पल बघ.
काढतोय का त्याला?
सांग.
अरे तो बघ तो फोकस फिरतोय गोल गोल.
हा हा सगळी माहिती आहे बघा. हा सांग
अच्छा.
सांग आता.
सांग आता.
अरे सांग.
बकरी.
तो बोटे हरवले ना का त्या बघून शेतान माहितीये का ते फोकस आहे तो.
अरे शुद्ध कानाला नीट बोलला पहिले मग.
हं.
तेव्हा तो फिरतोय तो बोटी भासकले त्या बघून त्या येते.
फोकस.
याला त्याच्याशी काय करायचे गेला नाही आला तर मावरा पाहिजे.
समुद्रात जाताना.
चप्पल काय ठेवली मी मनाच नाही माहिती.
भेटला का?
जाऊ दे मरून दे चप्पल माझी नाही ती.
नाही ना.
हा या कणाचा पिल्लू आहे तो, कलर बाकी आहे.
अरे कोलबी आहे, कोलबी.
नाही कोलबी नाही भैया. हो
ते पलाला आजी होता तर.
असा दाबणार आहे रे. आज कुछ तो दिखा के रहेगा ये ब्रो.
या काय आहे?
जब तक तुम
आया बी होता एक नाही पलाला. खालती असतील ना ते.
खालती साप. अख्खा मावरा गाईस वालत घातले बघा. अख्खे कर हे बघा कसा.
तेरा स्टेशन.
तर ते गेले आता गाड्या आणायला पुरा आहे. हे बघा आमची जॉगिंग.
तुझ्या बहिणी.
येईल गाडी. चला आता बघू. मज्जा म्हणून पकड तू असा चालतो तर भेटलं नाही. कापलं पाय दोघांचा. चला बघू आता नंतर. हे बघा बोंबल्या कशा वालत घातले ना ते हे अख्खा म्हणजे कालोख म्हणून दिसत नाही. आता पूर्ण जवला आम्ही त्याच्यामध्ये झाले. हे बघा आमची गाडी आहे.
अरे सीन कसा होता?
चिंबोऱ्यांचा.
हिमोऱ्या. ही बघ गाडी. आता आपण ते काय तयार आहे त्या
मला लगीन होता त्याचा तो यो वेलंकनीचा देऊल.
म्हणजे आता पुतल्यासारखं आहे त्या ह्यो देऊल वेलणकरीचा काही दिसत नाही, कालो काय
देऊल का काय बोलते ना माहिती.
रातच्या आले म्हणून काही समज नाही. आया आता
ते बाई बघ.
कोल्हा कोल्हा दिसला. बघा हे दाखवायला आहे बघायला. हा बघा, आणि हा पूर्ण समुद्र आहे. आता कालो पण दिसत नाही. चला आता जाऊ घरा. पुरं काय मावरा दिसला तर उतरून दाखवू काय काय वालत घातले त्याला. पवन आणि आम्ही चौघात आले. चला आता चाललो घरा. आता बघू पुरं मावरा दिसला तर थांबू.
ते देवी दाखवता का नाही?
हे बघा मस्त टॅचू बिचू आहे. चला आता जाऊया, पूर्ण मावरा वालत घातले. चला गोइंग टू होम.
ही आपल्या याच्यावर आहे.
तुझा डोंगर बघ किती.
तुला काय पुढं
अरे बा आता मावरा दिसले जाता जाता दाखवतो, थांबा तुम्हाला. हे बघा चावला वालत घातले पूर्ण. कोणाला पाहिजे असं. हे बघ. पूर्ण अख्खा मावराच घातले वालत. चला जाऊ, आपला टाइम झाले, एक वाजला रातचा.
एक वाजला पाच ना.